नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, टीआरटीआय या संस्थेमार्फत एस टी कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पूर्व प्रशिक्षण देण्यात येतं आणि त्या अनुषंगाने युपीएससी टेट म्हणजे टीईटी आणि त्याच्या व्यतिरिक्त P S I, S T I, A S O याच्यासाठी त्यांनी एक लिंक जनरेट केलेली आहे आणि तुम्हाला तुमचा विकल्प सादर करता येणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या कोर्सेससाठी फॉर्म भरला होता त्यांनी आता त्यांचा विकल्प सादर करण्याचा आहे आणि त्याच्यासाठीचे जे अपडेट आहेत ते आपण घेऊन आलेलो आहे. आणि विकल्प भरताना स्टेप वाईज प्रोसिजर काय फॉलो करायची, कुठल्या चुका करायच्या नाहीत, हे सगळं आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि तसेच तुमचे जे विद्यार्थी मित्र ज्यांनी अप्लिकेशन केलेलं आहे त्या सगळ्यांना ही लिंक शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर टीआरटीआय मार्फत आता मेनली आपण युपीएससी बद्दल बोलतोय, तर टीआरटीआय मार्फत युपीएससी साठी जर तुम्ही पूर्व प्रशिक्षणासाठी फॉर्म के भरला असेल, अर्ज केला असेल आणि तुमची निवड झालेली असेल, त्या लिस्टमध्ये तुम्ही असाल, तसेच तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये जरी असाल तरी तुम्हाला विकल्प सादर करायचे आहेत. तर हे विकल्प सादर करण्यासाठी म्हणजे निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी संस्थाचे विकल्प निवडण्यासाठी काय प्रोसेस करायची आहे हे आपण बघणार आहोत. तर डेफिनेटली विद्यार्थी मित्रांनो, युपीएससी साठी एक बेस्ट नाम म्हणजे तुमचं इन्फिनिटी अकॅडमी आहे. तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपण जर बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो, युपीएससी फाउंडेशनच्या ज्या बॅचेस आहेत त्या रनिंग बॅचेस आहेत. याच्यामध्ये भूषण देशमुख सरांच्या गायडन्स खाली खूप चांगली टीम तुम्हाला सगळे मार्गदर्शन करणार आहे आणि सगळी बॅच जी आहे ही भूषण देशमुख सरांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तसंच आपली जी फॅकल्टी पूल आहे या फॅकल्टी पूलमध्ये एक्सपिरियन्स फॅकल्टी आहे जे युपीएससी संबंधितच आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही जी पर्टिक्युलर बॅच आहे ही बॅच जॉईन करू शकता. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्फिनिटी अकॅडमीचा जो उज्ज्वल परंपरा आहे तुमचे सिलेक्शन्स देण्याची, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हमखास यशाची हमी म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमी. आता एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे सिलेक्शन्स आहेत आपले आणि युपीएससी साठी या स्पर्धा परीक्षेसाठी बेस्ट कोचिंग आपलं आपण देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जे नोटिफिकेशन आलेलं आहे, जे अपडेट आलेलं आहे ते तुम्हाला टीआरटीआयच्या वेबसाईटवरती सुद्धा मिळेल. तर हे जे सर्क्युलर आहे, जी महत्वाची सूचना आहे, याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की टीआरटीआय मार्फत जे काही मोफत पूर्व स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण देण्यात येणार आहे, तर हे जे आहे हे कुठल्या कुठल्यासाठी आता त्यांनी फॉर्मची लिंक ओपन केली आहे. तर युपीएससी दिल्ली आणि महाराष्ट्र, तसेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजे टीईटी आणि तसंच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी कंबाईन मधली पदं आहेत P S I, S T I, S O या पदासाठीचे जे पूर्व प्रशिक्षण आहे हे तुम्हाला देण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला संस्था निवडायची आहे. त्याची काय पद्धत आहे याच्याबद्दलचं हे अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये लक्षात घ्या की तुम्हाला जी लिंक ओपन करून देण्यात आलेली आहे ती म्हणजे आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासनं ही लिंक ओपन झालेली आहे पाच वाजेपासनं आणि ही दहा ऑक्टोबर पर्यंत ओपन असणार आहे. त्याच्यामुळे घाई करू नका आणि एकदम शेवटच्या टोकावर सुद्धा जाऊ नका फॉर्म भरण्यासाठी. तर याच्यामध्ये तुम्हाला संस्था तुमच्या प्रायोरिटी द्यायच्या आहेत, तुमचे विकल्प तुम्हाला चॉईसेस निवडायचे आहेत आणि हे सगळं याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. या संबंधीची लिंक त्यांच्या वेबसाईटवरती जर आपण गेलो तर तुम्हाला कळेल. आता ही टीआरटीआय ची वेबसाईट आहे बघा, इथे तुम्हाला आता जे मी इन्फॉर्मेशन महत्वाची सूचना जी दिलेली होती ती पीडीएफ सुद्धा इथे उपलब्ध आहेत. आणि तसंच तुम्ही जर डिटेलमध्ये गेलात तर इथे ऑनलाईन विकल्प पोर्टलवरती तुम्हाला जाता येणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे जी पीडीएफ आहे ती ही पीडीएफ आहे. याच्यामध्ये काही महत्वाच्या सूचना आहेत जसे मी आता सांगितल्या. तर तुम्हाला विकल्प भरण्यासाठीची जी लिंक आहे त्यांच्या वेबसाईटवरती सुरू झालेली आहे आज दिनांक चार ऑक्टोबर पासनं सायंकाळी पाच वाजेपासून आणि कधीपर्यंत तुम्हाला भरता येणार आहे तर दहा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला उपलब्ध असणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला विकल्प सादर करायचे आहे, त्याच्यानंतर तुम्हाला विकल्प सादर करता येणार नाही. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं तर ते म्हणजे तुम्ही अप्लिकेशन फॉर्म भरताना जे ईमेल I D वापरला होता, जो मोबाईल क्रमांक वापरला होता आणि त्याच्याशी संबंधित अप्लिकेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला आलेला होता, तर तोच पासवर्ड तुम्हाला आता इथे यूज करायचा आहे. हा पासवर्ड आणि I D त्यांनी परत तुम्हाला ते पाठवणार आहेत, त्यावेळेस तुम्हाला ते उपलब्ध सुद्धा होणार आहे किंवा आता ऑलरेडी तुमच्याकडे तुमच्या अप्लिकेशन फॉर्मचा आहे, तर तो भरून तो टाकून तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म मध्ये स्पेसिफिकली तुम्हाला ते विकल्प निवडता येणार आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की एखाद्या उमेदवारांनी म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी जर एकाहून अधिक स्पर्धा परीक्षेसाठी जो काही पूर्व ज्याला म्हणतो तयारीसाठीचा जो पर्टिक्युलर विकल्प होता तो निवडला असेल आणि त्यांनी खूप सारे एक्झाम जर दिलेले असतील टीआरटीआयच्या अंडरच्या आणि तो सगळीकडे सिलेक्ट सुद्धा झाला असेल, त्या निवड यादीमध्ये त्याचं नाव असेल, पण त्यांनी इथे मात्र काय करायचं आहे की एकाहून अधिक स्पर्धा परीक्षा योजनासाठी जर पात्र ठरला असेल तरी तुम्ही फक्त आणि फक्त एकच तुमच्या पसंतीनुसार, म्हणजे मी युपीएससी झालं, एमपीएससी झालं, टीईटी झालं, पीएसआय झालं तर नाही, तुम्हाला जे करायचं आहे, जो कोर्स करायचा आहे तोच फक्त निवडायचा आहे. आणि याच्यामध्येही सगळ्यात महत्वाचं की युपीएससी साठी पूर्व प्रशिक्षण जे आहे दिल्ली अथवा महाराष्ट्र यापैकी एकाच योजनेची तुम्हाला निवड करायची आहे. समजा युपीएससी मध्ये तुम्ही दोन्ही निवड परीक्षा दिल्या असतील आणि दोन्हीमध्ये निवड यादीमध्ये तुमचं नाव असेल किंवा वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर त्याच्यापैकी फक्त एकच तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि हे सगळं स्पेसिफिकली तुम्हाला जे विकल्प भरायचे आहेत हे जे आहेत हे विकल्प तुम्हाला भरायचे आहेत आणि तुम्हाला त्या त्या नामनिर्देशित संस्था ज्या आहेत त्या संस्थेशी संलग्नित तुम्हाला विकल्प निवडायचे आहे जे तुम्हाला व्ह्यू डिटेल्स मध्ये दिसतील.
याच्यामध्ये महत्वाची गोष्ट ही सुद्धा लक्षात घ्या की तुम्ही जे काही त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे, ओके, ज्या योजनेची निवड उमेदवाराने केली आहे तेच फायनल ते कन्सिडर करतील, त्याच्यामध्ये कुठलाही त्याच्यानंतर बदल होणार नाही. ओके, आणि तुम्ही जे काही विकल्प निवडले, जी प्रायोरिटी निवडली, एक दोन तीन चार विकल्प दिले, तर त्याच्यानुसारच तुमचं हे सिलेक्शन तिथे जाणार आहे. आणि सदर प्रमाणे प्राप्त झालेला पसंतीक्रम असेल तुमचा किंवा विकल्प असेल तर ह्या अंतिम त्याच्यामध्ये ठरवण्यात येणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. हे सगळे डिटेल्स त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती दिलेल्या जे महत्वाच्या सूचना या संदर्भात पीडीएफ दिलेली आहे तर त्याच्यामध्ये दिलेले आहेत. कॉन्क्लुजन हे आहे विद्यार्थी मित्रांनो की विकल्प भरण्यासाठीची जी लिंक आहे ती आज चार तारखेपासून सुरू झाली आहे, दहा तारखेपर्यंत भरता येणार आहे. आणि तुम्हाला आयडी आणि पासवर्ड जो तुमचा फॉर्म भरण्याचा अप्लिकेशन फॉर्मचा होता तोच वापरायचा आहे. ओके, आता तुम्ही त्याच्या पर्टिक्युलर त्या लिंकवरती क्लिक केलं, तुम्ही टीआरटीआय टाकल्यानंतर पहिली जी लिंक येते त्याच्यावरती जरी गेलात तर त्यांचं हे जे होम पेज आहे याच्यामध्ये कॅन्डिडेट लॉग इन आहे बघा, या कॅन्डिडेट लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इन वरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड ईमेल आयडी लिहायचा आहे, सगळ्यात महत्वाचं, जो तुम्ही अप्लिकेशन टाकताना केला होता. त्यानंतर त्याचा पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर हा तुमचा कॅप्चा फिल केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे विकल्प सादर करता येणार आहे. इथे स्कीमचं नाव असणार आहे, फॉर एक्झाम्पल UPSC सपोज असेल आणि याच्यामध्ये महाराष्ट्र किंवा दिल्ली असेल तर युपीएससी महाराष्ट्र असेल, नॉन रेसिडेन्शियल आपल्याला माहिती आहे, आणि coaching schedule for particular T R T I, बरोबर आहे, ट्राईब कॅन्डिडेट. मग याच्यामध्ये तुम्हाला लिस्ट येणार आहे. फॉर एक्झाम्पल जसं एक दोन तीन चार, आता इथे इन्फिनिटी अकॅडमी नाव आहे बघा आपलं, मग इथे जे आहे इथे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं नाव असणार आहे, त्याच्यामध्ये स्पेसिफिकली रिजन असणार आहे, डिस्ट्रिक्ट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रायोरिटी टिक करायची आहे. आता प्रायोरिटीमध्ये त्यांनी एक चेकबॉक्स दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रायोरिटी लिहिलेलं आहे, म्हणजे मग मी ज्याच्यावरती पहिल्यांदा क्लिक करेल, कारण इथेही आहे बॉक्स, इथेही बॉक्स आहे, इथेही बॉक्स आहे, ज्याच्यावरती पहिल्यांदा क्लिक करेल त्याला प्रायोरिटी तो वन सेट करेल, बरोबर आहे, कारण विविध संस्था असणार आहे त्याच्यापैकी आपल्याला सेट करायच्या आहेत. आणि तुम्ही या ग्रीन व्ह्यू डिटेल्स वरती जर क्लिक केलं तर जी संलग्नित संस्था आहे, समजा इन्फिनिटी अकॅडमी आहे आणि इथे व्ह्यू डिटेल वरती गेलं तर तुम्हाला त्या संस्थेबद्दल माहिती सुद्धा मिळणार आहे. विचार करून हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि तुम्ही क्लिक जसं कराल तसा प्रायोरिटी सेट होणार आहे. आणि याच्यामध्ये बघा इथे प्रायोरिटी सेट केल्यानंतर जसं मी इन्फिनिटी अकॅडमीला पुण्याला पहिल्यांदा क्लिक केलं तर इथे क्लिक केल्यावर प्रायोरिटी वन आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला विकल्प देता येणार आहे. तुम्ही दोन चारही विकल्प त्याच्यामध्ये देऊ शकता. तर इथे मी प्रायोरिटी वन दिलेला आहे, तर डेफिनेटली मला ज्या संस्थेमध्ये जायचं आहे मी प्रायोरिटी वन देईल त्याला आणि तिथे मी त्या पर्टिक्युलर कोचिंगसाठी अप्लाय करेल किंवा माझा प्रेफरन्स देईल. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला डिटेल सुद्धा बघता येणार आहे. तुमचा जो प्रिफरन्स तुम्ही दिलेला आहे तो सुद्धा सिक्वेन्स वाईज येणार आहे. फॉर एक्झाम्पल इथे बघा, इन्फिनिटी अकॅडमी प्रायोरिटी वन मी लिहिलं होतं, तर पहिल्या नंबरवरती प्रायोरिटी वन आलेला आहे आणि मी ऑलरेडी अप्लाय केलंय, तर इथे अप्लाइड म्हणून स्टेटस त्याचा आलेला आहे. तसंच तुमचे ज्या पद्धतीने ज्या सिक्वेन्सनी तुम्ही विकल्प निवडले होते तसं एक दोन तीन चार, for example priority one two three four आणि फाईव्ह असं दिली आलेले आहे. इथे तुमच्या पर्टिक्युलर तुमच्या पी आर एनचा नंबर असणार आहे, तुमचं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जे विकल्प निवडला तुम्ही त्याचं नाव असणार आहे आणि इथे प्रायोरिटी असणार आहे. जसं इथे इन्फिनिटी अकॅडमी प्रायोरिटी वन असं मेन्शन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही कन्फर्म करायच्या अगोदर एक ओटीपी सुद्धा तुम्हाला येईल आणि तो ओटीपी आल्यानंतर तुम्ही सबमिट केल्यानंतरच ते सबमिट होईल फायनल, तोपर्यंत सबमिट होणार नाही. त्यानंतर तुम्हाला डिटेल रिपोर्ट सुद्धा येईल एक, की तुम्ही काय प्रायोरिटी टाकलेली आहे, कुठलं इन्स्टिट्यूट तुमचं विकल्प म्हणून असणार आहे. डेफिनेटली मी आशा करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही युपीएससी साठी इन्फिनिटी अकॅडमी हा विकल्प निवडाल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी ऑलरेडी जसं सांगितलंय, उज्ज्वल यशाची परंपरा आहे आपल्या इन्फिनिटी अकॅडमीची. भूषण देशमुख सरांसारखे एक्सपर्ट आणि त्या क्षेत्रातले ज्याला म्हणतो दिग्गज असे सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. थ्रू आउट ही बॅच त्यांच्या अंडर आहे, त्यांच्या गायडन्सच्या अंडर आहे आणि तशीच आपली फॅकल्टी टीम डेडिकेटेड युपीएससी साठी वेगळी आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची जर अधिक माहिती पाहिजे असेल तर नव्वद दोनशे ऐंशी पंधरा नऊशे अठ्ठेचाळीस आणि ओके ब्याण्णव ब्याण्णव सव्वीस झिरो एक एट वन एट वन याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली इन्फिनिटी अकॅडमीमध्ये ह्या सगळ्या स्पेसिफिक पर्टिक्युलर नोट्स तुम्हाला आता ह्या नोट्स रेडी आहेत. तुमच्या युपीएससी साठीच्या सगळ्या ज्या नोट्स आहेत त्या पर्टिक्युलर रेडी आहेत, तुम्हाला डे वन ला तुमच्या हातामध्ये ह्या मिळणार आहेत. तर ह्या पद्धतीने बघा ह्या सगळ्या नोट्स तुम्हाला स्पेसिफिकली मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला युपीएससी साठीचं परफेक्ट मार्गदर्शन असणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली तुमचा जो विकल्प आहे ज्या पद्धतीने तुम्ही भरणार असाल काळजीपूर्वक भरा, विचार करून भरा आणि त्याच्यामध्ये कुठलीही चूक होऊ नये ह्या गोष्टी नक्की करा. तुम्हाला हा जर सेशन आवडला असेल, हा व्हिडिओ जर आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रापर्यंत याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.